नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मी पुन्हा निवडणूक लढणार नाही, शिवसेना शिंदे गटाच्या नेत्याचं मोठं वक्तव्य, त्यामुळे शिंदेंना बसतोय सर्वात मोठा धोका. तर सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. शिवसेना शिंदे गटाच्या मराठवाड्यातील मोठ्या नेत्याने एक विधान केलंय, त्याने अनेकांच्या भुवया उंचवल्या आहेत. सध्या जे राजकारण सुरू आहे ते भविष्यासाठी घातक आहेत. मी आता विधानसभेला उभं राहणार नाही, असं या नेत्यांनी म्हटलं आहे. मराठवाड्यातील सिल्लोडचे आमदार अब्दुल सत्तार यांनी हे विधान केलं आहे. अब्दुल सत्तार यांना देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारमध्ये मंत्रिपदाची संधी मिळालेली नाही. याआधी एकनाथ शिंदे यांच्या सरकारमध्ये ते मंत्री होते. अब्दुल सत्तार यांनी सरकार स्थापनेवेळी मंत्रिपद मिळवण्यासाठी जोरदार प्रयत्न केले होते, पण यावेळी मराठवाड्यातून शिवसेना शिंदे गटाने संजय शिरसाट यांना मंत्री बनवले आहेत. हे हाल आहेत. सध्या जे राजकारण चालू आहे ते भविष्यासाठी घातक आहेत. मराठवाडा सिल्लोडमधील माझी ही शेवटची निवडणूक होती. कोणी काही माझं वाकडं करू शकत नाही. मी माझ्या मुलाला सांगितलंय, तुला लढायचं तर लढ, असं अब्दुल सत्तार बोलले. एका कार्यक्रमात बोलताना त्यांनी हे वक्तव्य केले आहे. मी पुन्हा आता निवडणूक लढणार नाही. त्यांच्या या वक्तव्यामुळे आता एकनाथ शिंदे यांच्या अडचणी वाढल्या आहेत आणि एकनाथ शिंदेंना हा मोठा मराठवाड्यात धक्का मानला जात आहे. तर मित्रांनो, आपल्याला याबद्दल काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.